हरि ओम. सार्थक वाटे झाली या वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श याचा भाग दहावा. दुकान. स्वामीजी म्हणतात, मी काय सांगतो ते नीट ऐका. तुम्ही सर्व मंडळी माझ्यावर खूप प्रेम करता, मला मान्य आहे. तुम्ही माझ्या अंतःकरणात आहात हे लक्षात ठेवा. आता माझी प्रकृती ठीक नाही म्हणून मी भेटायला येण्याच्या वेळेबाबत जरा कडक व्हायचं ठरवलंय. सकाळी दहा ते बारा, संध्याकाळी सहा ते आठ या वेळेतच यायचं. सर्वांना तो नियम लागू आहे. मी असं काही बोललो की तुम्हाला वाईट वाटतं, तुमच्या डोळ्यात अश्रू येतात, मग मला वाईट वाटतं. तुम्हाला दुःख होणार असेल तर होऊ दे माझ्या देहाचं काहीही. परवा पुन्हा छातीत धडधडण्याचा खूप त्रास झाला. ही मला धोक्याची सूचना मिळाली आहे असं वाटतं. अजून संप्रदायाचं खूप काम करायचं आहे, त्यासाठी प्रकृती नीट पाहिजे. तुम्ही सर्वांनी माझ्यापासून दूर जावं म्हणून मी हे सांगत नाही. जेव्हा इथं यायचं तेव्हा सर्वांनी आनंदात यायचं. या ठरलेल्या वेळात तुम्ही केव्हाही येऊ शकता. सुषमाताई म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जसं ठरवाल तसं. मी नियमाला अपवाद होऊ इच्छित नाही. मी घरी बसून कॅसेटवरून लेखन करेन. नाहीतरी सद्गुरूंना ज्याला जे द्यायचं असतं ते लांब राहूनही ते देऊ शकतात. तुमच्या बाबतीत नाही का स्वामी स्वरूपानंद पावसला होते, तुम्ही पुण्याला, तरी त्यांनी तुम्हाला जे द्यायचं ते दिलं. तशी मी मध्ये कधीतरी येईन. आजपर्यंत बाकीच्या गोष्टी जिद्दीनं केल्या तसं हेही करेन. देहानं दूर राहिले तर काही फरक पडत नाही. आता डोळ्यात पाणी येतं हे खरं. मूल आईपासून दूर होतं तेव्हा प्रथम असंच रडतं, मग पुढे सवय होते. स्वामीजी म्हणतात, इथं कुणालाही दूर जायचं नाही. मला कुणालाही तोडता येत नाही. पण सकाळी दुकान उघडलं की मंडळी यायला सुरुवात होते, मग सारखं बोलणं होतं, त्यांना दमणूक होते, म्हणून हे थोडं कमी केलं पाहिजे. सुषमाताई म्हणतात, मग तसं करावं. या बाबतीत स्वरूपानंद नव्हते का कडक? तुम्ही आपली प्रकृती सांभाळली पाहिजे.
स्वामीजी म्हणतात, माझी प्रकृती एवढे दिवस मी चांगली ठेवू शकलो याचं कारण सरलाताई. त्यांनी माझं जेवणखाण सांभाळलं. विशेषतः त्यांनी मनाचं जे मोठेपण दाखवलं त्यामुळे मी एवढं काम करू शकलो. संत संगती ही पाच दहा मिनिटं मिळाली तरी दिवसभराच्या साधनेपेक्षा जास्त मोलाची असते. तेव्हा ठरलेल्या वेळात कोणीही येऊन थोडा वेळ बसू शकतं, तसं तुम्ही यायचं. येणं संपूर्ण बंद करायचं नाही. स्वामीजी पुढे म्हणतात, भेटीच्या ठरलेल्या वेळात सर्वांनी यावं. आपण न जाणं चांगलं असं नाही. असं जर कुणाला वाटलं तर त्यांच्या न येण्यानंच त्रास होईल. तेव्हा यायचं नाही असं उपयोगी नाही. हा तुमचाच संसार आहे, आमचा वैयक्तिक संसार काही नाही. माझ्या वयाकडे, प्रकृतीकडे लक्ष ठेवून हे ठरवलंय. वेळेच्या बाबतीत एकदा ढिलं झालं की फारच ढिलं होतं. अर्थात ही कायमची योजना आहे असं नाही. त्याबाबतचे सर्व हक्क मी माझ्या स्वाधीन ठेवलेत. वाटलं तर चार सहा महिन्यानं बदलेन, पण सध्या ही वेळ लक्षात ठेवावी. सुषमाताई म्हणतात, चंदनाला सर्पानं विळखा घालून बसावं तसं काही मंडळी संतांभोवती राहून इतरांना संतांची भेट घेऊ देणं अवघड करून ठेवतात. स्वामीजी म्हणतात, असू दे, आपण त्या सर्पाला पाहून चंदन घेणं सोडून द्यायचं का सर्पाला युक्तीनं दूर करून चंदन घ्यायचं? आपण आपल्या मनात कुणाबद्दल काही संशय ठेवू नये. स्वच्छ मन असावं. कोणी कसे का वागेना, ती त्याची प्रकृती म्हणून दुर्लक्ष करावं. संत ज्या आनंदात राहतात त्याच आनंदात सर्वांनी राहावं असं त्यांना वाटतं. तशी त्यांची तळमळ असते. तो आनंद त्यांना इतरांना द्यायचा असतो. पण घेणारा योग्य साधकच भेटत नाही, हीच खरी पंचाईत. संतांच्या अलौकिक सामर्थ्याचा प्रत्यय आणून देणाऱ्या, वरवर पाहता चमत्कार वाटणाऱ्या काही घटना त्या काळात घडल्या. माझ्या बोटाला नखुरडं झालं होतं. ते पूर्ण पिकल्यावर कापायचं ठरलं. मी स्वामीजींच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा ते म्हणाले, जरा थांबा, दोन चार दिवस वाट पाहूया. मला आश्चर्य वाटलं. मी डॉक्टर असल्यानं यापुढे थांबणं धोक्याचं आहे असं माझं मत होतं. तथापि स्वामीजींच्या शब्दावर विश्वास ठेवून मी स्वस्थ राहिले.
तीन चार दिवसांनी नखुरडं आपोआप जिरलं. ही गोष्ट मी स्वामीजींच्या कानावर घातली. स्वामीजींनी आपला हात माझ्यासमोर धरला. त्यांच्या बोटाला नखुरडं झालं होतं. म्हणजे माझं दुखणं त्यांनी स्वतः घेतलं होतं. मला खूपच दुःख झालं. मी म्हटलं, यापुढे तुम्ही असं काही करू नका. मला अर्धशिशीचा त्रास एकोणीसशे त्रेसष्टपासून होत असे. अनेक उपाय केले पण उपयोग झाला नाही. म्हणून मी सर्व उपचार थांबवले. डोकं दुखलं की दोन दिवस घरकाम सांभाळत झोपून राहायचं. स्वामीजींची भेट झाल्यानंतरही तीन चार वर्ष मला तो त्रास होत होता. तथापि मी तशीच प्रवचन ऐकायला जात असे. पुढे तो त्रास एकदम बंद झाला. मी स्वामीजींना त्याबद्दल विचारलं. ते म्हणाले, डोकेदुखी तुमच्या साधनेच्या लेखनाच्या आड येते तेव्हा ती थांबावी असं माझ्या मनात आलं. म्हणजे स्वामीजींच्या मनात आलं आणि ती थांबली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग अकरावा आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.